नमस्कार मंडळी, आपल्या Jadhavs in Australia या चॅनलवर मी दीपाली परत एकदा आपलं अगदी मनापासून स्वागत करते. तर सर्वप्रथम सर्वांना नवीन वर्षाच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा. आणि मला बऱ्याच दिवसांपासून कमेंट्स येत आहेत की ताई दादा तुमचे व्हिडिओज काय येत नाही. जर तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, मी दरवेळी सांगत असते आम्ही भरपूर बिझी असतो, त्याच्यामुळे आपले रेग्युलर व्हिडिओ येत नाही. आणि तुमच्या सगळ्यांची रिक्वेस्ट पण येत होती आणि ह्यांनी पण मला असं सांगितलं की अरे तू एखादा व्हिडिओ कर. तर म्हटलं चला आज तुमच्या भेटीला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून यावं. तर काल आम्ही एका ठिकाणी आलेलो आहे कॅम्पिंगसाठी, मियाबीन ह्या ठिकाणी. आणि माझ्या पाठीमागे पाहू शकता the little Eden garden farm ह्या ठिकाणी आलो आहे आणि पर्थपासून 100 किलोमीटरवरच आहे. अतिशय छान फार्म आहे हे. फार्ममध्ये आम्ही कॅम्पिंग करतोय. पाठीमागे पाहू शकता आमचे सगळे टेंट लावलेले आहे. आमच्यासोबत इतरही फ्रेंड्स आहेत आमचे. आणि तुम्हाला कोंबड्यांचा पण आवाज येत असेल तर इथे भरपूर फार्म ॲनिमल आहेत. तर जो इथला फार्मर आहे ज्यांनी हा सगळा पूर्ण कॅम्पिंग इथं केलेला आहे, म्हणजे कॅम्पिंग चालू केलेला आहे. तर छोटा कॅफे आहे, अशा कॅम्प साईट आहे तिथे, कॅरावन पार्क पण आहे पाठीमागे. खूप छान आहे. आणि आम्हाला नेहमीच निसर्गात जायला, निसर्गात फिरायला आवडतं, ते तुम्हाला माहीतच आहे, कारण की बरेचसे आपल्या चॅनलवर हे आमचे कॅम्पिंगचे वगैरे किंवा आम्ही कुठे फिरायला गेलो त्याचे व्हिडिओ आहेत. तर बऱ्याच आमचा एक वर्षापूर्वी झालं होतं कॅम्पिंग, ज्यावेळी आई आल्या होत्या लास्ट इयर जानेवारीत झालं होतं. तर एक वर्ष लागलं आम्हाला परत कॅम्पिंगला यायला, मध्ये खूपच बिझी असल्यामुळे. तर छान आलो. आणि ज्या ज्यावेळी आम्ही असं येतो ना तर आम्ही सगळं पाठीमागचं विसरून जातो आणि इथं आल्यावर इथला आनंद घेतो. फार्ममध्येच राहिल्याचा म्हणजे एकदम घरी शेतात राहिल्याचा फील येतो आम्हाला. तर छान वाटतंय. आणि इथे काय काय गोष्टी एक्सप्लोअर करण्यासारख्या आहेत ते पण आज आम्ही तुम्हाला दाखवणार आहे. तर म्हटलं त्यांनी तुमच्याशी गप्पा पण होतील थोड्याशा. छान वातावरण आहे पाठीमागे पाहू शकता, माझ्या एकदम छान वाटतंय आम्हाला पण. आणि तुम्ही पण ह्या व्हिडिओतून हे पाहू शकता. आणि ऑस्ट्रेलियाची कंट्री साईड कशी आहे किंवा इथला ग्रामीण भाग कसा असतो, इथं कशा टाईपच्या इथं असतात म्हणजे गोष्टी, ह्या तुम्हाला ह्या व्हिडिओतून पाहायला भेटतील. आणि ह्यापेक्षा पण वेगवेगळ्या काय तुम्हाला पाहायचं असेल तर आपले जुने व्हिडिओ जाऊन तुम्ही नक्की पाहू शकता. तर पाहत राहा पुढे व्हिडिओ.
तर अशा ठिकाणी कॅम्पिंगला येणं किंवा निसर्गात जाणं सगळ्यांसाठीच गरजेचं आहे. खरं तर आम्हाला वाटतं की तुम्ही पण तुमच्या आयुष्यामध्ये म्हणजे गडबडीत असाल, धाकधुकीच्या जीवन जगत असतो आपण सगळेजण. बरेच जण गावाकडून सिटीकडं मूव्ह झालेले असतात कामानिमित्त, जसं आम्ही आमची गावं सोडून आत्ता ऑस्ट्रेलियामध्ये मूव्ह झालो आहे कामानिमित्त. तर असे तुम्ही पण मूव्ह झाला असणार, तुम्ही पण निसर्गापासून लांब गेले असणार.
ते जाणं गरजेचं जितकं आहे म्हणजे कामासाठी किंवा अर्निंगसाठी, तितकंच गरजेचं हे पण आहे की परत निसर्गात जाणं मधनं आधनं. आणि त्यामुळं आम्हाला असं वाटतं की आम्ही तरी असा प्रयत्न करतो की 3-4 महिन्यातनं एकदा तरी आम्ही असं 1, 2, 3 दिवस बाहेर जाऊन कुठंतरी काहीतरी आनंद घेईल निसर्गाचा. आम्हाला दोघांनाही लकीली आवडतं, त्या वातावरणात आम्ही वाढलो आहे, त्यामुळे आम्हाला निसर्ग आवडतो बघायला आणि नवीन नवीन ठिकाणं एक्सप्लोअर करायला. पण हे वर्ष मागचं ज्या पद्धतीने बिझी गेलं त्यामुळं दीपाली मागाशी म्हटली की वर्षभरात आमचं जाणं झालं नाही, नाहीतर ऑन अन ॲव्हरेज 3दा 4दा आम्ही वर्षातनं फिरतो असं कुठंतरी. फिरणं भरपूर झालं, पण ते कार्यक्रमांच्या दृष्टीने झालं, कुठं सामाजिक कार्यक्रम असतील किंवा वन डे ट्रिप्स असतील, कुणाकडं तरी व्हिजिट्स असतील लोकांच्या घरी किंवा लोक आमच्या घरी येतील, अशा टाईपच्या कार्यक्रम गोष्टींमध्ये आम्ही फार बिझी राहिलो एक वर्ष. पण ठीक आहे, ते पण बिझी असणं गरजेचं आहे त्या पद्धतीने. तर तुम्ही हां
आणि मी ते म्हटलंच होतं, आई होत्या त्यावेळा पण आम्ही भरपूर फिरत होतो. ह्या वर्षी आमच्या आई जवळजवळ 8 महिने इथे राहिल्या, त्यावेळी त्यांच्याबरोबर पण फिरलो. पण प्रत्येक वेळी फिरल्यावरती पण तिथं व्हिडिओ नाही झाला आपल्याला करायला.
हां खरं आहे.
आणि आईंना जाऊन आता जवळजवळ 5 महिने झाले, आई ऑगस्टमध्येच गेल्या आणि त्यानंतर मला वाटतं व्हिडिओच आला नाही आपला. तर मध्यंतरी पण मी असे 2-3 व्हिडिओ झाले की ते मी केले, पण ते एडिट करून पोस्ट करायचे राहूनच गेले.
हो खरं आहे. हो
तर ते जर मी जमलं तर टाकेन परत. पण कधी कधी काय होतं, ते एकदा जुनं होऊन गेलं का ते टाकावंसं पण नाही वाटत, मग असं होतं.
बरोबर आहे.
तर टाकेन मी, नक्कीच टाकेन. आमचे काका काकू पण आधीचा एक व्हिडिओ आला होता, मला वाटतं शेवटचा व्हिडिओ काका काकूंसोबतचाच आलाय, पेडकर काका आणि काकू. तर ते इंडियात गेले, आता त्यांना 1 महिना झाला इंडियात ते परमनंटली मूव्ह झालेले आहेत.
हम्म.
तर आम्ही त्यांना पण मिस करतोय आज. खरं तर आत्ताच माझ्या काकूंशी व्हिडिओ कॉल झाला आणि त्यांना सांगितलं की तर दरवेळी आमच्या कॅम्पिंगमध्ये ते पण असायचे. तर त्यांच्यासोबतचा एक व्हिडिओ शूट झालेला आहे, तोही तुम्हाला मी दाखवेल नंतर, आपल्या चॅनलवरती मी पोस्ट करेल.
हम्म.
तर छान वाटते. आणि सकाळची जाग पण आम्हाला ह्या कोंबड्यांच्या आवाजाने आणि इथल्या मोरांच्या ओरडण्याने जाग आली.
हो.
खूप एकदमच भारी आहे, नेचरमध्ये राहिलं का एवढं भारी वाटतं ना. दरच वेळी आम्ही राहतो. आता आपण आपल्या कॅम्प साईडकडे जाऊ, जिथं आम्ही टेंट आणि आमचं किचन वगैरे सेट केलेलं आहे, ते पण पाहू आपण.
हम्म. बरोबर.
रिलॅक्स होतो आम्ही इथं आल्यावर ते भरपूर.
हां, ते फार गरजेचं पण आहे, सगळ्यांसाठीच गरजेचं आहे, आपल्या सगळ्यांसाठी. कधी कधी तुम्ही म्हणजे जेव्हा शक्य होईल तेव्हा तुमच्या पालकांना पण फिरवा. प्रत्येकजण, आम्ही आमच्या एजच्या लोकांना हे सजेस्ट करतोय. आमच्यापेक्षा तुम्ही मोठे असाल आणि तुम्ही अनुभवी असाल तर तुम्ही आम्हाला काय असेल सजेशन तर ते दिलं पाहिजे. तर आमच्या वयाचे किंवा आमच्यापेक्षा छोटे जसे असतील, आमच्यापेक्षा थोडे लहान असतील, जे नवविवाहित असतील कोणी, तर फिरलं पण पाहिजे, फॅमिलीला इन्क्लूड केलं पाहिजे जास्तीत जास्त.
तर कडक उन्हाळा चालू आहे, 40 डिग्री टेम्परेचर आहे आज. आणि त्यामुळे आम्ही त्या कॅम्प साईटवर बसून राहण्यापेक्षा किंवा तिथं काहीतरी झाडांमध्ये सावलीमध्ये बसण्यापेक्षा गप्पा मारत असं आम्हाला वाटलं की बाहेर यायला पाहिजे. आमच्याकडे एक आईसचं इथं एक बकेट असते प्रत्येकाकडे, त्याला एस्की म्हणतात. तो ब्रँड आहे एस्की, पण जनरली अशा ज्याच्यात आपण गार गोष्टी ठेवू शकतो. तर त्याच्यात आईस नव्हता, संपलेला होता. त्यामुळे आईस संपला असल्यामुळे आईस घ्यायसाठी आम्ही 30 किलोमीटर 25 किलोमीटर लांब आम्हाला यायला लागलं तेवढ्याशा छोट्या गोष्टीसाठी. पण ते गरजेचं होतं, कारण संध्याकाळी त्याच्यात काही ज्यूस आहेत किंवा कोल्ड्रिंक्स आहेत, तर ते बसायसाठी गार राहायसाठी ते गरजेचं होतं. आता इकडे तुम्ही बघू शकता की गवताचं बघा कसं त्यांनी हे करून ठेवलं, रोल करून ठेवले. इथल्या शेतकऱ्यांचं हे एक उत्पन्नाचं साधन आहे, कारण शेती खूप मोठी आहे. परत एकदा बघायला मिळेल तुम्हाला. दीपाली बघ इकडे दाखवा की जास्त आहे.
हो.
हां, तर पिकत काहीच नाही, त्यामुळे पावसाच्या पाण्यावर काय नॅचरली येऊ शकतं, त्यांपैकी एक म्हणजे गवत. तर ते गवताचं आहे ना, नंतर शेवटी वर्षाच्या शेवटी अशा उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये ते गवत मशीनच्या साहाय्याने कट करून बांधून ठेवतात आणि ते विकून त्यांचा एक सोर्स आहे इन्कमचा. बाकीकडे बघा सगळं वाळलेलं दिसतंय एकदम सगळीकडे, एकदम उन्हाळ्याचे पीक दिवस चालू आहेत. आणि आम्ही आता साधारण 20 मिनिटात 15 मिनिटात पोहोचल त्या लोकेशनला, आपल्या कॅम्प साईटला परत.
हॅलो, हाय शौर्य. शौर्य पाठीमागे बसलाय. इथला ग्रामीण भाग कसा असतो तर हा असं आहे इथे सगळं. आणि बऱ्याच अंतरा लांब लांब अशी गावं असतात. इथली गावं पण म्हणजे तुम्हाला 1, 2, 3 घरं अशी पाहायला भेटतात. आत्ता ज्या गावात आम्ही गेलो होतो शॉपिंग करण्यासाठी, तर आमच्या कॅम्प साईटपासून ह्यांनी सांगितलं असते जवळजवळ 25 किलोमीटरवर होतं. आणि तिथं फक्त आम्ही आईस बाहेर <laughs> घेण्यासाठी गेलो होतो खरं तर. तर तिथं गेल्यानंतर तिथं आम्ही 2 तास बाहेर काढले, कारण की कॅम्प साईटवर फार प्रचंड गरमी आहे. आणि इकडे गाई आहेत ना बघा, गाई पण कशा सावलीत येऊन थांबल्या तिथं. गरमी आहे कॅम्प साईटवर, त्यामुळे आम्ही म्हटलं तिथं एवढा उन्हात थांबण्यापेक्षा जाऊन जरा बाहेर फिरून पण यावं. त्यामुळे शॉपिंगला आम्ही सगळेच गेलो होतो. सगळ्यांना छोट्या मोठ्या काय काय गोष्टी घ्यायच्या होत्या, शॉपिंग केली.
आईस्क्रीम पण घेतलेली आपल्याला.
हो ना, आईस्क्रीम वगैरे पण खाल्ली आम्ही तिथंच. ॲक्च्युली आईस्क्रीम घेतली, कारण की एसकीत काय एवढा वेळ ती राहणार नाही, म्हणून आम्ही सगळ्यांनी आईस्क्रीम घेतली शॉपिंगमध्ये तिथं IGA मधनं आईस्क्रीम खाल्लं तिथंच एका पार्कमध्ये बसून. 2 तास बाहेर काढले उन्हातले सक्सेसफुली. आणि आता चाललोय परत रिटर्न घरी. तर मस्त घरी जाऊन आम्ही सगळे आता वॉटर गन्नी वॉटर फाईट खेळणार आहे, कारण की काय करणार दुसरं ना. तर मस्त आता किंवा काहीतरी बोर्ड गेम्स वगैरे खेळत बसू. तर आता 42 डिग्री टेम्परेचर आहे, एकदम पीक टायमिंग आहे. आता 1:45 वाजले दुपारचे. 12 ते 2 मध्ये जवळजवळ 42-43 डिग्री टेम्परेचर असणार होतं आजचं. तर आता उद्याचं बघू काय प्लॅन आहे आमचा, काय ठरते.
बरोबर.
अजून 1-2 दिवस आम्ही इथेच असणार आहे, त्यानंतर मग संडेला आम्ही जाऊ परत घरी रिटर्न, असा प्लॅन आहे.
असं असं याआधी पण कॅम्प साईटला christmasच्या कॅम्पिंगला किंवा न्यू इयरच्या कॅम्पिंगला गेलोय आणि अचानक टेम्परेचर खूप हाय होतं. आता काय होतं की कॅम्पचं बुकिंग करायचं असतं ना, हे खूप आधी करायला लागतं, 2 महिने 3 महिने आधी करायला लागतं, तोपर्यंत आता मिळत नाही बुकिंग. मग त्यावेळी तर माहीत नसतं आपलं टेम्परेचर काय असणार आहे, त्यामुळे जवळ जसं येईल तसं कळतं की उन्हाळा जास्त आहे आणि ह्या दिवसात ऊनच असणार आहे. जर तसं कळलं की मग त्या दृष्टीने प्लॅनिंग थोडं जास्त करायला लागतं, मग आईस कॅरी करायला लागतो बरोबर, किंवा इतर काय आपल्याला कूल राहण्यासाठी जे काय करायला लागेल ते करायला लागेल. त्यामुळं छोटे मोठे असे येतात की 2-3 तास आपल्याला बाहेर काढणं वर्थ ठरतं. म्हणजे बाकी काय नाही, आता आपण साईटवर चाललोय आणि तुम्हाला परत मोर आणि तेच बघायला मिळालं, बाकी काय नाही दुसरं.
जी कॅम्प साईट आहे तिथं आमच्याकडे फ्रीज पण नाहीये, लाईट पण नाहीये, तर आम्ही अशा पण ह्याच्यात राहतो. तर ते खरंच भारी वाटतं आणि कसं ऍडजस्ट करता आलं पाहिजे, अशा वातावरणात पण राहता आलं पाहिजे. तर आम्ही तसंच राहतो, ह्याच्यात सर्व्हाइव्ह करतो, कारण की आपल्या जुन्या काळात तर लोक अशीच राहत आलेली आहे, विदाऊट लाईट किंवा फ्रीज वगैरे त्यावेळी तर नव्हतेच, रेफ्रिजरेटर. तर त्यात पण कसं आपण राहिलं पाहिजे हे आम्ही तसं राहतो आणि आम्हाला त्याच्या वाचून असं काही वाटत नाही की आपल्याला खरंच काही गरज पडती. पण स्पेशली काय होतं, उन्हाळा असल्यामुळे मग थंड पाणी मिळत नाही, त्यामुळे मग असं एसकी वगैरे आम्हाला कॅरी करायला लागते, जेणेकरून आपण ॲटलिस्ट मिनिमम जी <laughs> बेसिक गरज आहे पाणी आपली ती तरी आपण थंड पिऊ शकतो. त्यामुळं मग असं आहे आणि छान वाटतंय. प्रत्येकच वेळी AC पाहिजे असं काही गरजेचं नसतं, <laughs> म्हणून ज्या वातावरणात जसं आहे तसं राहिलं पाहिजे. आणि आम्हाला बेसिकली आमचे जे फ्रेंड सर्कल आहे, आम्ही गेले 9-10 वर्ष झाले सगळेच एकत्र कॅम्पिंग करतो. आमचा ग्रुप अजून तसा तसा आहे तसाच आहे अजून. आणि दरवर्षातनं आमचं ठरलेलं असतं की एक कॅम्पिंग एकत्र किंवा 2 कॅम्पिंग एकत्र करायचे. तर आता आलोय, दरवर्षी christmasला येतोच आम्ही. मोस्टली काय होतं, christmasच्या इकडे डिसेंबरच्या वगैरे सुट्ट्या असतात, तर बरेच जण इंडियात असतात. जसं गेल्या वर्षी आम्ही पण डिसेंबरमध्ये इंडियामध्ये होतो. पण जर इंडियाचा प्लॅन नसेल डिसेंबरमध्ये कोणाचा, किंवा जे कोणी इथे पर्थमध्ये अवेलेबल असतील, तर मग आम्ही सगळे एकत्र जातोच कॅम्पिंगला. तर पाठीमागे इकडे दिसत आहेत बघा ते गवताचे रोल, ते मशीनच्या साहाय्याने असे रोल केले जातात आणि मग ते नंतर ते विकत असतील शेतकरी इथले. तर असं आहे. आणि असा इथला असा हा ग्रामीण भाग ऑस्ट्रेलियाचा. आपला ग्रामीण भाग जरी असला तरी सगळीकडे हिरवगार शेती वगैरे पाहायला भेटते. इथलं म्हणजे पूर्णच तुम्हाला वाळलेली झाडं वगैरे गवत सगळं पाहायला मिळेल, कारण की इथे पाणीच नाहीये, हे पूर्ण वाळवंटच आहे. त्यामुळं इथं सगळं असं आहे. आणि ज्या ज्या ठिकाणी छोटं शेती तयार झालेली आहेत किंवा अशी छोटे छोटे टाऊन आहेत, तिथं शेततळी शेतकऱ्यांनी केलेली आहेत आणि मग त्यातनंच ते शेती तळ्यातनंच त्यांची जी काही छोटी फार्मिंग करतात किंवा मग फार्म ॲनिमल वगैरे ते करतात, म्हणजे फार्म ॲनिमल असतात आणि मग त्यातून त्यांचा उदरनिर्वाह ते करत असतील. किंवा मग अशा कॅम्प साईट जिथं आता आम्ही राहतोय तर अशा कॅम्प साईट त्यांच्या असतात, जेणेकरून त्यांना काहीतरी वार्षिक उत्पन्न त्यातून मिळेल.
अशा टाईपचं इथं असतात शेतकरी. फार जास्त सधन शेतकरी नसतात, पण त्यांचं जे असतं बेसिक सेटअप त्यातून ते त्यांचा उदरनिर्वाह करतात. आणि काही सधन शेतकरी पण आहेत, तर त्यांचा एकदम मोठा भव्य सेटअप असतो. तर अशी छोटी
मोस्टली शेतकऱ्यांकडे पैसा जास्त आहे इथल्या.
हे घर.
आपल्या तुलनेत शेतकरी इथले तुलनेने चांगलं आयुष्य जगतात. म्हणजे त्याचं कारण की मशिनिंगनी सगळं इक्विपमेंटनी सगळ्या गोष्टी करतात. काय त्यांच्या फेवरमध्ये नाही आहे ते म्हणजे इथलं वेदर आणि इथली जमीन.
वेदर.
आपल्या इथं सुपीक जमीन आहे, वेदर खूप चांगलं आहे शेतीसाठी तुलनेने. अनलेस कधीतरी दुष्काळ होतो, कधीतरी पूर येतो, ते सोडलं तर बाकी आपल्याकडे शेतीसाठी हवामान इथल्यापेक्षा नक्कीच चांगलं आहे. पण प्रॉब्लेम असा आहे की आपल्या शेतकऱ्यांना मूलभूत ज्या सुविधा असतात गरजेच्या त्या तेवढ्या प्रमाणात आपल्याला प्रोव्हाइड नाही करता आलेल्या. म्हणजे आपण जे म्हणतो गव्हर्नमेंटला म्हणतो नॉर्मली नावं ठेवतो, पण ओव्हरऑल आपल्या देशालाच त्या सुविधा नाही आहेत उपलब्ध करून देता आलेल्या. इथं मात्र तशा आहेत, त्यामुळं इथली सिच्युएशन थोडी बेटर आहे, जरी वेदर खराब असलं तरी सुद्धा. त्यामुळं जिथं पिकतंय तिथं खूप चांगलं पिकतंय आणि मग असे मोकळी माळरानं तर भरपूर आहेत मग असं.
इथं बेसिकली असं पाहायला काहीच नाहीये, म्हणजे सर म्हणजे कुठेही जा तुम्ही, तुम्हाला सगळं सेमच पाहायला भेटतं. असं वेगळं काही त्याच्यात व्हरायटी नसते लोकेशनमध्ये किंवा रिजन वाईज. इथं जे छोटे छोटे टाऊन आपण 100 किलोमीटरमध्ये आत्ता जे तुम्हाला दिसतं, अजून 100 किलोमीटर पुढे गेलं तर साधारण हेच चित्र पाहायला भेटणार आहे दोन्ही साईडनी रस्त्याच्या. त्यामुळं असं इथं आहे. मग भरपूर लॉंग ड्राईव्ह असतो, पण बाहेर पाहायला फार जास्त काही नसतं. सेमच सिनरी तुम्हाला पाहायला भेटते बऱ्यापैकी. तर चला मग आता आम्ही चाललेलो आहे आमच्या कॅम्प साईटवर आणि एक 5 मिनिटावर आता ती आलेली आहे कॅम्प साईट. तर मला असं वाटतं ह्या व्हिडिओचा एंड मी इथेच करते आणि अजून 2 दिवस आम्ही इथे आहे आणि 2 दिवसात अजून काय काय होणार आहे ते मी त्याचं पण थोडंफार शूट घेण्याचा प्रयत्न करेल. तर जाऊयात आणि आम्ही घरी गेलो जसं तुम्हाला म्हटलं आता सगळेजण छान वॉटर फाईट मुलं स्पेशली करणार आहेत ना. <laughs> गरम होत आहे ना खूप, पण आवडतं ना दादा आपल्याला असं? मुलांना पण खूप आवडतं. शौर्य तर एकदम लहान होता, मला वाटतं 1 वर्षाचा जस्ट झालता हो ना आपण पहिलं कॅम्पिंग केलं तेव्हा, 1.5 1.25 वर्षाचा वगैरे होता शौर्य तेव्हा आम्ही कॅम्पिंग स्टार्ट केले.
1.25 वर्ष झालं.
आता 10 वर्ष होतील जवळजवळ आम्हाला आम्ही कॅम्पिंग, <clears throat> 9 वर्ष झाले <clears throat> कॅम्पिंगला आमच्या. तर चला मग कसं होते पुढं पुढं आपण ते पुढच्या व्हिडिओत तुम्हाला दाखवू. आणि मला असं वाटतं ह्या व्हिडिओचा एंड मी इथेच करते. I hope तुम्हाला हा व्हिडिओ पाहायला आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि करायला विसरू नका. आणि मी सगळं विसरून गेली आहे, बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ करते तर <laughs> काय बोलायचं ते. तर चला भेटू आपण पुन्हा एकदा नवीन व्हिडिओत नवीन विषयासोबत. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. Bye bye.
Subscribe.